नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अठरा तारीख, एकोणीस तारीख आणि वीस तारीख या तीन दिवसासाठी आपल्या सर्व कोर्सेसवरती पंधरा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट उपलब्ध करून दिलेला आहे. मी आज तुम्हाला ह्याच गोष्टी सांगणार आहे, नेमका आपण बॅचमध्ये काय देतो. आता तुम्ही दुसऱ्या क्लासवाल्यांकडे चार हजार पाच हजार रुपये घालून बॅचेस परचेस केले असतील, ओके, पण त्यामध्ये तुम्हाला त्या लोकांनी काही गोष्टी दिल्या नसतील, त्यामुळे तुम्ही काय होतात, निराश होतात की नाही बुवा ऑनलाईनवाला असंच करतात तसंच करतात. त्यासाठी तुम्हाला डायरेक्टली मी आपली ॲप ओपन करून दाखवणार आहे की आपल्या पाचशे दहा रुपयाच्या ऑफरमधील बॅचमध्ये काय काय तुम्हाला भेटतं. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आपले हे बॅचेस असणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जर बॅच परचेस करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस आहे ती आपण बघूया. आता लेकरांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपली the AK अकॅडमीची ॲप तुम्हाला डाउनलोड करावी लागेल. तुम्हाला जर आपली बॅच परचेस करायची असेल तर इथे तुम्हाला मी the AK academy असं नाव दाखवलेलं आहे बघा. The AK academy हे नाव काय करायचं, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला जायचं, प्ले स्टोअरला, आणि त्या प्ले स्टोअरमध्ये डायरेक्टली the AK academy now search करायचं. काय करायचं, हे नाव तुम्ही सर्च करायचं, the AK academy now search करायचं. हे नाव सर्च केल्यानंतर पोरांनो तुम्हाला आपला असा लोगो तिथे दिसेल. आता लक्षात ठेवायचं, AK academy किंवा the AK academy असं आपलं नाव आहे, पण काही भरपूर अशा महाराष्ट्रामध्ये अकॅडमी की त्यांच्या सुद्धा असे काहीतरी नाव आहे. मग तिथे ऍपला आपण गेलो की भरपूर आपल्याला ऍप दिसतात. नेमका मग आपली ऍप कोणती आहे ही ओळखण्यासाठी आपला हा लोगो तिथे येतो. ओके, जेव्हा आपण हे सर्च करतो तेव्हा डायरेक्टली आपल्याला असा लोगो भेटतो the AK अकॅडमीचा. मग ती ऍप आपल्याला काय करायची आहे, आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायची आहे. ऍप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, आता आपल्याला इथं स्क्रीन आहे, इथं मी आपली लॅपटॉपची जी ऍप आहे ती आपण इथं घेतलेली आहे. आपली लॅपटॉपला देखील ऍप आहे, लॅपटॉपच्या ऍपची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेली आहे. आता मी ही लॉग इन केलेलं आहे इथे. ओके, तर आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ऍप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन येतील, काय, नाव नोंदणी करा असे ऑप्शन येतील, म्हणजे रजिस्ट्रेशन करा, त्यानंतरला लॉग इन करा असे ऑप्शन येतील तुम्हाला. तुम्ही जर नवीन स्टुडंट असाल तर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करावे लागेल. तुम्हाला तिथे तुमचं नाव, तुमचा मेल, तुमचा मोबाईल नंबर, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे नमूद कराव्या लागेल. ज्या विद्यार्थी मित्रांनी याआधी कधी ॲप डाउनलोड केली होती किंवा लॉग इन केली होती आपले ॲप, त्यांनी डायरेक्ट लॉग इन मध्ये जाऊन मोबाईल नंबर टाकायचा आणि ओ टी पी जनरेट करायचा. ओके, जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी इथे ही प्रोसेस त्यांना करावी लागेल. आता विद्यार्थी मित्रांनो, समजा तुम्ही ऍप लॉग इन केली, मग ऍप लॉग इन केल्यानंतर तुमच्या पुढे असे पेज ओपन होणार. होम पेज, होम पेज वरती आपले काय दिसणार? कोर्सेस तुम्हाला दिसणार. होम पेजेस वरती तुम्हाला अशा पद्धतीने काय होणार लेकरांनो बघा, अशा पद्धतीने इथे कोर्सेस तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होणार. ओके, असं ओपन होईल. मग बघा परिपूर्ण बॅच होणार, एस एस सी जी डी ची बॅच होणार, गणित बुद्धिमत्तेची देखील बॅच ओपन होणार. आता आपल्या लेकरांना काय करायचंय? परिपूर्ण नावाची बॅच घ्यायची आहे. परिपूर्ण बॅच म्हणजे ही बॅच तलाठी भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी, सरळ सेवेसाठी, एस एस सी जी डी साठी, रेल्वे भरतीसाठी सर्वांसाठी लागू आहे, सर्वांसाठी लागू आहे. मग आपला मित्र काय करणार, त्याला ही बॅच परचेस करायची आहे. मग बॅच परचेस करण्यासाठी तुम्ही व्ह्यू डिटेल वरती काय करणार, क्लिक करणार, किंवा मोबाईलमध्ये जर तुम्ही गेलात तर मोबाईलमध्ये तुम्हाला डायरेक्ट त्या पोस्टरवरती क्लिक करायचंय आणि पोस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट बाय नावचं ऑप्शन येणार. मग आता माझ्याकडे फोन पे नाहीये, मला माझ्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, भावाच्या, वहिनीच्या, पप्पाच्या, आईच्या मोबाईलवरून पेमेंट करायचंय, मग ते जमतं का? शंभर टक्के जमतं. मग असं करत असताना तुम्ही काय करायचंय, बाय नाव यावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, ही जर बॅच आपण म्हटलं, ही बॅच जर आपण म्हटलं तर यावरती तुम्हाला पंच्याहत्तर टक्के तब्बल डिस्काउंट उपलब्ध करून दिलेला आहे. किती? पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट उपलब्ध करून दिला आहे. ही बॅच आपली एक हजार पाचशे नव्याण्णव रुपयाची आणि ती बॅच तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त पाचशे दहा रुपयामध्ये. आता बॅचची फी किती आहे? प्राइस पाचशे दहा रुपये आहे. चौदा रुपये इंटरनेट हँडलिंग चार्जेस आहे. असे टोटल तुम्हाला किती रुपये पे करावे लागेल ह्या बॅचसाठी? टोटल तुम्हाला या बॅचसाठी पाचशे चोवीस रुपये पे करायचे आहे. किती? फक्त पाचशे चोवीस रुपयाची बॅच बारा महिन्यासाठी तुम्हाला लागू असणार आहे. किती? बारा महिन्यासाठी. मग मी पाचशे चोवीस रुपये पेमेंट करण्यासाठी मी काय करणार आहे, इथं कुपन बिपन कुठे काही करायचं नाही, डायरेक्ट बाय नाव वरती क्लिक करणार. काय करणार पोरं? डायरेक्ट बाय नाव या ऑप्शन वरती क्लिक करणार. आता बाय नाव ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर माझ्या समोर असं पेज ओपन होतं, असंच पेज ओपन होतंय. आता माझ्या मोबाईलमध्ये फोन पे आहे, मी डायरेक्ट फोन पे वरती क्लिक करणार. माझ्या मोबाईलमध्ये फोन पे नाहीये, इथं मला स्कॅनर आलेला आहे, मी डायरेक्ट या स्कॅनर स्कॅन करणार आणि डायरेक्ट पेमेंट करणार. ओके, मला स्कॅनरवरून सुद्धा नाही जमत, मग मी या युपीआय, माझ्याकडे फोन पे नाहीये, मला स्कॅनरवरून स्कॅन नाही करायचंय, मला तरी मला पेमेंट करायचंय, मग मी ह्या युपीआय वरती क्लिक करणार. युपीआय वरती क्लिक केल्यानंतर ते तुम्हाला सांगणार इथं स्कॅनर आहे भाऊ, कशाला डोक्याला ताण घ्यायला, डायरेक्ट कर. तू म्हणे नाही मला ताण घ्यायचाच आहे, मग तू तुझ्या मित्राचा मैत्रिणीचा फोन पे नंबर इथं टाकायचा आणि फोन पे नंबर टाकल्यानंतर इथं कंटिन्यू म्हणायचं. फोन पे नंबर टाकल्यानंतर कंटिन्यू म्हणायचं, लगेच त्याच्या फोन पेला नोटिफिकेशन जातं आणि लगेच तो काय करायचं, पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर तुझी बॅच सुरू होणार.
पेमेंट केल्यानंतर काय होणार, तुझी बॅच सुरू होणार. मग आता बघा, ओके, बॅच सुरू झाल्यानंतर मग आता तो काय करायचं, ऍप पूर्ण क्लोज करायचा. ऍप क्लोज केल्यानंतर तुला इथे परचेस नावाचं ऑप्शन येईल, यावरती क्लिक करायचं. परचेस वरती क्लिक केल्यानंतर आता इथे दोन कोर्सेस परचेस केलेले आहेत, एक राज्यघटनेची पाच रुपयाची बॅच आणि दुसरी पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची बॅच. मग आता आपल्याला बघायचं आपल्या बॅच मध्ये काय काय दिलं जातं. तर पंचवीस चोवीस पंचवीस ही पोलीस भरतीची नवीन बॅच मी व्ह्यू केली. ही बॅच आपण परचेस केलेली आहे. ही बॅच आपण काय केली, व्ह्यू केली. व्ह्यू केल्यानंतर इथे कंटेंटचं ऑप्शन आहे आणि इथं लाईव्हचं ऑप्शन आहे. आता या लाईव्ह वरती जर मी क्लिक केलं तर या लाईव्ह वरती आता इथे आपण काय म्हणतो लॅपटॉप मध्ये आहे, त्यामुळे ही अशी प्रोसेस आपल्याला करावी लागते, म्हणजे व्ह्यू लाईव्ह व्हिडिओ करावं लागतात. व्ह्यू लाईव्ह व्हिडिओ क्लिक केल्यानंतर हे आजचे झालेले लेक्चर आहेत बघा, सामान्य रूप भाग एक, मराठा साम्राज्य भाग दोन, गुणोत्तर प्रमाण भाग पाच, म्हणजे मराठी व्याकरणाचं लेक्चर आहे, हे इतिहासाचं लेक्चर आहे, हे गणिताचं लेक्चर आहे, आज झालेले लेक्चर आहे, म्हणजे लाईव्ह लेक्चर सेशन आपल्याला दिसतात आज झालेले. आता मी कंटेंट मध्ये गेलो, कंटेंट मध्ये गेल्यानंतर या बॅचेस मध्ये तुम्हाला नवीन लेक्चर आणि जुने लेक्चर असे काय केले, फोल्डर आपण तयार करून दिलेले आहे. बघा नवीन लेक्चर आणि काय जुने लेक्चर, ओके, असे फोल्डर तुम्हाला भरपूर इथे तयार करून दिलेले आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे नवीन लेक्चर म्हणजे या वर्षीसाठीचे लेक्चर. आता नवीन लेक्चर वरती मी क्लिक केलं, इथे गेल्यानंतर सर्व विषयांच्या लाईव्ह लेक्चरच्या पीडीएफ आणि सर्व विषयांचे लाईव्ह लेक्चर असे ऑप्शन येतात. लाईव्ह लेक्चर वरती मी क्लिक केल्यानंतर मला लगेच माझे विषय ओपन होतात. आता बघा भरपूर ठिकाणी काय होतं, कधी भारताचं संविधान शिकवत्या तर कधी इतिहास शिकवत्या, पण आपलं तसं नाहीये. आपल्या आपण शिकवत असताना पहिला टॉपिक मला शिकवायचा पोरांना भारतात संविधान, मग या भारतात संविधान हा टॉपिक आपल्या इथे पूर्ण झालाय आणि रेकॉर्डेड स्वरूपात देखील आपण हे लेक्चर बघू शकतो. या भारतात संविधानाचे कोण लेक्चर्स किती आहेत पोराओ, तर भारताच्या संविधान या घटकाचे कोण चव्वेचाळीस लेक्चर आहे. चव्वेचाळीस लेक्चर वरती मी क्लिक केलं, पहिलं माझं लेक्चर आहे भारताच्या संविधानाचा अभ्यासक्रम, दुसरं माझं लेक्चर आहे भारताच्या संविधानाची प्रस्तावना, असे चव्वेचाळीस लेक्चर आहे. ओके, त्यानंतर मी अशाच पद्धतीने दुसरी बॅच, दुसरा काय केलं, याच बॅच मध्ये दुसरं फोल्डर ओपन केलं माझं, छोटंसं फोल्डर घेऊ आपण, प्राचीन भारताचा इतिहास. आता प्राचीन भारताच्या इतिहासात किती लेक्चर आहेत, दहा लेक्चर आहे. मग दहा लेक्चर झाल्यानंतर लगेच आता बॅच मध्ये जे शिकवलंय त्याची ही पीडीएफ आहे. या पद्धतीने बॅच मध्ये शिकवलेली ही पीडीएफ लगेच तुमची काय होणार, ओपन होणार. ही तुम्हाला रिव्हिजन साठी असणार, प्राचीन भारताच्या अभ्यासक्रमापासून शिकवलेलं. ओके, हे आपलं काय पूर्ण पीडीएफ तुम्हाला इथे काय करणार, उपलब्ध करून देणार. एकशे चौऱ्याऐंशी पेज फक्त प्राचीन भारताच्या इतिहासाचे आहे बघा.
या पद्धतीने इतिहासाचे घटक, ग्राम आपण म्हणतो ना प्रागैतिहासिक काळ, इतिहासाचा आपला प्राचीन भारताच्या इतिहासाचा अभ्यासक्रम आहे हा, मौर्य साम्राज्य वगैरे ह्यो पूर्ण अभ्यासक्रम. आणि त्याच्यानंतरला मग पहिला घटक तुमचा इतिहास सुरू झाला पाषाण काळाचे वर्गीकरण. म्हणजे काय, पूर्व पाषाण काळ, मध्य पाषाण काळ, नव पाषाण काळ. मग याचे वर्गीकरण केले पूर्व मध्य नव पाषाण काळ. मग याचे आपण म्हणतो ना शोध कुठं लागला, कोणत्या ग्रंथात दिलं होतं, या पद्धतीने शिकवलं जातं. शोध कोणी लावला, रॉबर्टनं, त्याची ट्रिक्स बनवली होती आर बी एफ. मग ते या पद्धतीनं पूर्वपाषाण काळात सर्वात प्रथम पुरावा कुठे आढळतो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे शोधल्या. आगीचा शोध कुठे लागलेला आहे, ओके, याचा शोध कोणी लावला, पल्लवरम इथे तमिळनाडू नावाच्या राज्यात पूर्वपाषाण काळाचा पहिला पुरावा आढळतो. या पद्धतीने तुम्हाला बॅच मध्ये काय केलं जातं, शिकवलं जातं. आता ही पीडीएफ मला फोल्डर मध्ये घ्यायची, माझ्या लॅपटॉप मध्ये घ्यायची किंवा मला माझ्या मोबाईल मध्ये घ्यायची, मला ही डाउनलोड करायची, डाउनलोड केली, मी पीडीएफ मारू शकतो, त्याची डाउनलोड झाली माझ्या बोर्डमध्ये, ती त्याची मी प्रिंट मारू शकतो. ओके, हे झालं पहिला पॉइंट क्लिअर. आता लेक्चर्स या पद्धतीने बघा. आता समजा मी पहिला टॉपिक कोणता शिकवला पोरांना, प्राचीन भारताचा इतिहासाचा अभ्यासक्रम आणि पाषाण काळ भाग एक, मग पाषाण काळ भाग दोन, पाषाण काळ भाग दोन झाला आणि पाषाण काळ हा टॉपिक माझा संपला. आता मी पाषाण काळ भाग दोनचा टॉपिक काय केला, इथे ओपन केला. पाषाण काळ भाग दोनचा व्हिडिओ काय केला, प्ले केला. आता हा व्हिडिओ प्ले केल्यानंतर बघा, हा व्हिडिओ प्ले केल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी डायरेक्ट दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने आपण बॅच मध्ये शिकवतो. या पद्धतीने तुम्हाला बॅच मध्ये शिकवलेलं आहे. ओके, बॅच मध्ये शिकवलं गेलेलं आहे. आता बघा, बॅच मध्ये शिकून झाल्यानंतर पुढे ताम्रपाषाण काळ म्हणजे तांब्याचं युग, त्याचा कालखंड वगैरे हे बॅच मध्ये शिकवलंय. शिकवल्यानंतर लगेच पहिल्या टॉपिक वरती प्रश्न संचय. पाषाण काळात कोणत्या साहित्याचा मुख्यत्वे उपयोग केला जात होता, दगडाचा. पाषाण काळात किती भागात विभागले, तीन भागात. नव पाषाण काळ कधी सुरू झालेला आहे, असे प्रश्न आपण प्रत्येक टॉपिकचे घेतो. प्रत्येक टॉपिकचे काय करतो, प्रश्न आपण तिथे घेतो. एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल तीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास प्रश्न आपण कधी कधी एका एका घटकाचे घेतो. बघा, नव नव पाषाण काळात कोणता मुख्य धान्य लागवडीसाठी आणले गेले होते, पूर्व पाषाण काळातील महत्वाचे धार्मिक आपण म्हणतो ना मुख्य स्थळ कोणते, भीमबेटका मध्य प्रदेशामध्ये, मोहनजोदडो, हडप्पा, काशी असे ऑप्शन आहेत. मग याचं उत्तर काय, भीमबेटका आहे, कुठे येते, मध्य प्रदेशामध्ये. पाषाण काळातील लोकांना सुरुवातीला कोणत्या प्रकारचे अन्न खाल्ले होते, कच्चं मांस खायचे. या गोष्टी आपल्याला काय केल्या आहेत, पेपरला विचारल्या गेलेल्या आहे. या पद्धतीने बघा प्रश्नसंच अजून बावीस क्वेश्चन इथे तुम्हाला दिसत्या, तरी अजून संपलेलं नाही हे व्हिडिओ. अशा पद्धतीने प्रत्येक टॉपिकचं प्रत्येक टॉपिकचा आपण काय करतो, प्रश्न तिथे घेत असतो. प्रत्येक प्रत्येक टॉपिक झाला की त्याच्यावरती त्याचं प्रश्न संच घ्यायचा. या पद्धतीने आपण आपली बॅच तयार केलेली आहे. आता हडप्पा संस्कृती आहे. हडप्पा संस्कृतीचे दोन भाग आहेत बघा. हडप्पा संस्कृतीचा व्हिडिओ मी प्ले केला. आता हा बोर्ड आहे शेवटी. ओके, हडप्पा संस्कृतीचा काय केला व्हिडिओ इथं आपण समजा प्ले केला तर हडप्पा संस्कृतीचा व्हिडिओ प्ले केल्यानंतर इथे आपण पुढे गेलो बघा. ओके, या पद्धतीने आपण काय झालो पुढे गेलो. या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जातं बाबा, ते पण पाटील मास्तरच्या पॅटर्न नुसार. याचे प्रश्न संच आहेत बघा. हडप्पा संस्कृतीतील कोणते शहर जलमार्ग व्यापारासाठी प्रसिद्ध होते? लोथल. हडप्पा संस्कृतीचा आपण मानवनिर्मित बंदर म्हणतो. मग या सगळ्या गोष्टी बॅच मध्ये शिकवल्यानंतर इथं स्पष्टीकरण दिलं जातं. त्यामुळे काय होतं परवा आपली रिव्हिजन होती. अशा पद्धतीने आपण आपल्या सर्व बॅचेस काय केल्या आहेत उपलब्ध तुम्हाला करून दिलेल्या आहेत. तर ज्या लेकरांना बॅच घ्यायची परवा बिंदास्त पाचशे दहा रुपये किंवा पाचशे वीस रुपये ही रक्कम पुरव जास्त नाहीये, परंतु तुमचं भवितव्य या बॅच मध्ये उपलब्ध आहे. ओके, बाकीचे क्लासवाले काय करतात, किती फसवतात ते आम्हाला माहित नाही, परंतु मी स्वतः विद्यार्थी मित्र कसे घडतील यासाठी प्रयत्न करत असतो. ओके, येणाऱ्या भवितव्यामध्ये आपले लेकरं आहेत, गरीब दुबळे लेकरं आहेत, यांच्यासाठी लढणारा महाराष्ट्रातला एकमेव मास्तर म्हणजे तुम्हाला माहिती तो कोण असेल. त्यामुळे गरीब दुबळ्या लेकरांसाठी आपण काय करतो, या सगळ्या गोष्टी घेतोय. प्रत्येक टॉपिक वरती जर तीस तीस चाळीस चाळीस क्वेश्चन जर मी सोडून घेत असेल तर तुम्ही विचार करा त्याच्या बाहेर त्या प्रश्नाच्या संचाच्या प्रश्न संचाच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही. ओके, अशाच पद्धतीने तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय देखील काय केला जातो तिथे आपल्या बॅच मध्ये शिकवला जातो. अशाच पद्धतीने आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही बॅच तुम्ही लाईव्ह स्वरूपात पण करू शकतात, रेकॉर्डेड पण बघू शकताय. ओके, म्हणजे झाले आता बॅच सुरू. ओके, जवळपास पंचवीस तीस टक्के सिलेबस कंप्लीट होणार आहे. म्हणजे हा सिलेबस तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात बघू शकतात परव. ओके, तुमच्या डोक्यात भ्रम आहे की लाईव्ह आणि हेच तेच, अजिबात नाहीये परव. तुम्हाला शिकवलंच असं आहे ना लेकरांनो की तुम्ही एकदा जर तो व्हिडिओ पाहिला ना मग तो एक मानसिकता कशी असू दे तो परत तो ह्या डोक्यामधून बाहेर जाणार नाही. आता तो बघितला आपल्या ऍक्शन विक्शन करून सगळ्या गोष्टी तुम्हाला काय केल्या जातात इथे शिकवल्या जातात. आता मराठी व्याकरणाचा जर आपण विचार केला, समजा हे मराठी व्याकरणाचं चॅप्टर आहे आपलं कोणतं, वर्ण विचार. मराठी व्याकरण वर्णमाला एक तास पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्यानंतर व्यंजन व्यंजनाचे प्रकार त्रेचाळीस मिनिटं आहे. मराठी व्याकरण वर आपण म्हणतो ना वर्णांचा विचार आणि स्पर्श व्यंजन वगैरे म्हणजे प्रकार. ओके, या अठ्ठेचाळीस मिनिटाचा उच्चारानुसार व्यंजनांचे प्रकार हे पंचावन्न मिनिटाचा आणि याच्या शेवटी काय प्रश्न संच. अशा पद्धतीने तुम्हाला हे शिकवलं जातं बघा. आता मराठी व्याकरणाचा आपण काय केला, व्हिडिओ प्ले केला. मराठी व्याकरणाचा व्हिडिओ प्ले केला. ओके, पुढे गेलं, पुढे घ्यायचं.
काय आता हे बोर्डवरती लवकर असं आपण कधी बनवलं नव्हतं, म्हणजे कधी ऍप ओपन केली नव्हती, पहिल्यांदाच केली याच्यावरती. ओके, या पद्धतीने बघा ओष्ठ्य व्यंजन वगैरे आपल्याला इथे दिलेले आहे. ओके, अशा पद्धतीने तुमचे प्रश्न संच घेतलाय मराठी व्याकरणाचा. म्हणजे प्रत्येक टॉपिक झाल्यानंतर त्या टॉपिक वरती काय घेतला जातो, तिथे प्रश्न संच पुरावा घेतला जातो. आणि हे करणारी महाराष्ट्रातली एकमेव अकॅडमी म्हणजे आपली the AK academy आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी गणिताचा जर विचार केला तिथं तर कार्यक्रम अवघडच आहे, तिथं तुम्हाला टाईपनुसार शिकवलं जातं. म्हणजे पहिला टाईप, दुसरा टाईप, तिसरा टाईप असं बेसिक पासून शिकवलं जातं. जेणेकरून काय होतं, आता विद्यार्थी मित्रांचं काय होतंय, गणित हा विषय आपल्याला अवघड जातो थोडा, बरोबर आहे की नाही? मग पोरं काय करतात, बारीक बारीक गोष्टी बघण्याचा प्रयत्न करतात. ओके, बारीक बारीक गोष्टी काय करतात, गणित या विषयाचा बघण्याचा प्रयत्न करतात. आता समजा लसावी मसावी आहे, लसावी मसावीचा भाग पहिला आहे, लसावी मसावीचा भाग पहिला आहे. आता लसावी मसावीचा भाग पहिला आपण प्ले केला इथं समजा. ओके, लसावी मसावीचा भाग पहिला प्ले केला, या पहिल्या भागामध्ये हा दुसरं गणित येतं ना. ओके, हे बघा, हे पहिलं गणित आहे. ओके, पहिलं गणित म्हणजे बेसिक पासून सगळं, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळं आपण घेतो. ओके, डायरेक्ट टाईप तयार करतो, नमुना पहिला, नमुना दुसरा, नमुना तिसरा, या पद्धतीने सगळ्या म्हणजे ऍडव्हान्स आपण म्हणतो ना, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत लेकरांच्या सगळ्या गोष्टी काय होतात इथे कव्हर होतात. या पद्धतीने आपण हे शिकवत असतो. हे बघा, लसावी घटक किती आहे, चौथा गणिताचा, आणि या चौथ्या घटकामध्ये टाईप क्रमांक किती आता हा पहिला आपल्या समोर येतो. या पद्धतीने आपण काय करतो, बेसिक पासून नमुना पहिला लसावी काढणे, या पद्धतीनं असे प्रत्येक गणिताचे टाइप्स आपण तिथे घेत असतो. तर ज्या विद्यार्थी मित्रांना बॅच घ्यायची, परंतु अजूनही वेळ गेलेली नाहीये, आत्ताच आपली ॲप डाउनलोड करा आणि फक्त पाचशे दहा रुपयामध्ये तुमचं भवितव्य घडवा. येणाऱ्या प्रत्येक एक्झामसाठी तुम्हाला हे महत्त्वपूर्ण आहे. पोलीस भरती सुद्धा तुम्ही क्रॅक करू शकता, तलाठी भरती, राज्य उत्पादन शुल्क, वन विभाग भरती. ओके, अधिक माहितीसाठी माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. या नंबरवरती लेकरांनो तुम्ही मला डायरेक्ट कॉल किंवा मेसेज तिथे करू शकता. Okay, direct the A K Academy app download केली तर ऑनलाईन तुम्ही तिथेच पेमेंट करून आपली काय करू शकतात, बॅच परचेस करू शकतात. हा माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. ही पाचशे दहा रुपयाची ऑफर वीस तारखेपर्यंत आहे, याचा लाभ घ्या, त्यानंतर पाचशे नव्याण्णव फी होईल. ओके, तर ज्यांना बॅच घ्यायची बिंदास ॲप डाउनलोड करा, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज देखील तिथे करू शकतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो चला भेटूयात नवीन लेक्चरमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.